जुलै 2024मध्ये आम्ही बेस्ट बचाव अभियानाची सुरुवात केली होती आणि त्यावेळेपासून मागणी आमची एकच आहे की BSTने ठरल्याप्रमाणे, कराराप्रमाणे स्वतःच्या मालकीच्या 3337 बसगाड्यांचा ताफा राखला गेला पाहिजे आणि कॉन्ट्रॅक्ट सिस्टम बंद केली गेली पाहिजे. यासाठी बेस्ट बचाव अभियानाद्वारे अनेक मोहिमा आम्ही याआधी घेतलेली होती आणि आज ही जी घटना 9 तारखेची झालेली आहे त्याच्यामध्ये साफ झालेलं आहे की कॉन्ट्रॅक्ट सिस्टमने या गाड्या चालवणं चुकीचं आहे. मुंबईकर जनतेला याच्यातनं काही चांगली सेवा मिळत नाही, उलट मुंबईकर जनता आणि पॅसेंजर यांच्या जीवाला धोका आहे. तर आज या प्रेसमधनं आम्ही ही मागणी केलेली आहे की ही कॉन्ट्रॅक्ट सिस्टम BSTने पूर्णतः बंद करावी आणि स्वमालकीच्या गाड्या त्यांनी 3337चा ताफा घ्यावा आणि स्वतः चालवून मुंबईकर जनतेला गेले 77 वर्षाहून अधिक काळ जी चांगली सेवा दिली जात आहे त्याच पद्धतीने ती सेवा देण्यात यावी ही आम्ही मागणी केलेली आहे. आणि याकरिता 18 डिसेंबरपासून आम्ही लोकांमध्ये जाऊन जनजागृती करून एक निवेदनाची सह्यांची मोहीम राबवणार आहोत आणि ती मोहीम झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांना ते निवेदन देऊ आणि त्यांच्याकडे ही मागणी समोर ठेवू.
सर, पण तुमची सतत हीच मागणी असते, पण आतापर्यंत अजून मागणी पूर्ण नाही झालेली.
मागणी पूर्ण नाही झाली पण आम्ही सोडलेली नाही आणि आमची अपेक्षा आहे, आम्ही आंदोलन पुढच्या भागात नेत आहोत. आमची अपेक्षा आहे की आता नवीन सरकार आलेलं आहे, या मागणीकडे लक्ष देईल आणि मागणी पूर्ण करेल.
कुर्ल्यामध्ये अपघात झालेला मोठा आहे. या सगळ्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे, काय म्हणणं आहे?
अपघात दुर्दैवी आहे, अशी घटना घडू नये आणि पहिल्यांदाच अशी एवढी मोठी घटना घडलेली आहे. आम्हाला असं वाटतं की या कॉन्ट्रॅक्ट सिस्टममुळेच, कारण की कुठेही काही नियम पाळले जात नाहीत, ट्रेनिंग्स व्यवस्थित होत नाहीत, मेंटेनन्स व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे अशा घटना घडत आहेत. तर कॉन्ट्रॅक्ट सिस्टम रद्द करून BSTने स्वतः जबाबदारी घेऊन स्वतः गाड्या चालवावेत तर अशा घटना घडणार नाहीत ही अपेक्षा आहे.